ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात फोर फोर के चॅनल. मराठ्यांचे वादळ अ, श्री ज जरांगे पाटील साहेब उद्या कामोठे पनवेल मार्गे नवी मु- मुंबईला जाणार आहेत. त्यासाठी जे त्यांच्यावर जे अ, मराठा अ, सैनिक येत आहेत त्यांच्यासाठी इथे कामोठे इथे जेवणाची व्यवस्था के केलेली आहे आणि आपण बघूया आता त्यांच्या जेवणाची व्यवस्था कोणी आणि कशी केली आहे. अ, काय सांगणार आपण, जेवणाची व्यवस्था आपल्याला का करूशी वाटली मराठा बांधवांना?
अ, मराठा बांधव आज अ, जरांगे पाटील अ, साहेबांबरोबर जे आज मुंबई स मुंबईकडे रवाना होत आहेत, त्यांच्यासाठी कामोठा वसाहतीतून जे मराठी बांधव आहेत ते सर्व आज एकत्र येऊन त्यांनी जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार लोकांसाठी जेवणाची इथं सुविधा केलेली आहे. आपण बघू शकता इथं राईस, तेलाचे डबे, तांदूळ या प्रकारे भाज्या भरपूर काही प्रमाणामध्ये मराठी बांधवांनी इथं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यातून अ, पाण्याची सुद्धा सु सुविधा पुरवलेली आहे.
साधारण किती लोकांच्या जेवणाची सोय इथे आहे?
साठ ते सत्तर हजार लोकांच्या जेवणाची सोय इथे आम्ही केलेली आहे.
अ, फक्त आपल्या मंडळातर्फे?
आम्ही सेक्टर पाच ते सेक्टर पाच ते दहा पर्यंत आम्ही सर्वांनी एकत्र येऊन, सर्व मराठा बांधवांनी एकत्र येऊन साठ ते सत्तर हजार लोकांची जेवणाची सोय केलेली आहे व त्यांना पिण्याच्या बिसलेरी पाण्याची देखील आम्ही सोय केलेली आहे.
जे- जेवणामध्ये काय काय प्रमुख प्रामुख्याने जेवण आहे असणार आहे?
जेवणामध्ये प्रामुख्याने पुलाव राईस असणार आहे, तो पण चांगल्या क्वालिटीचा बासमती राईस चांगल्या क्वालिटीचा असणार आहे. चांगल्या क्वालिटीचा आपण या ठिकाणी चाळीस ते पन्नास हजार लोकांच्या वरती जेवण आपण या ठिकाणी करणार. त्याच्यामध्ये बटाट्याची सुकी भाजी असणार आहे आणि प्रत्येक घरोघरी इथं कामोठा रहिवाशावाल्यांनी प्रत्येक लोकांनी एक दहा ते पंधरा भाकरी प्रत्येकजण आज या ठिकाणी उद्या जमा करणारे आहेत. तर या ठिकाणी जेवणासाठी बटाट्याची भाजी असणार आहे आणि व्हेज पुलाव राईस असणार आहे. हे जेवणासाठी हे आम्ही दोन मेनू ठेवलेले आहेत.
साधारण हे जेवण कशा पद्धतीने वाटणार, पॅकेट म्हणून वाटणार की अ, प्लेटने अ, द- दिलं जाईल? म्हणजे
हे पॅकेटनुसार पॅकिंग करून वाटले जाणार आहे.
असं कळलं की अ, जो अ, पद मार्ग आहे ना तो बदल बदलण्यात आलेला आहे. आपण साधारण या रोडनी ठरव मॅ- मॅकडॉनल्डचे कामोठे ठरवलं होतं, तर आता कसं नियोजन
हे बघा, हे बघा, अजून असा क- कुठलाही निर्णय झालेला नाहीये. जे जरांगे पाटील ठरवतील त्या पद्धतीने होईल. आता सध्या जरी रूट चेंज झाला तरी आम्ही त्या ठिकाणी आम्ही हे कंटेनरद्वारे आम्ही जेवण तिकडे पुरू. ज्या ठिकाणी रॅली जाईल त्या ठिकाणी जरांगे पाटील जातील त्या ठिकाणी आम्ही जाणार. शक्यतो रूट चेंज होणार नाही ही अ, खात्री.
ओके.